MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राजे गरबा उत्सवाची वणीत धूम, निशुल्क प्रवेशामुळे नागरिकांची तुफान गर्दी. सिनेकलावंतांच्या उपस्थितीने गरबा उत्सव अधिकच रंगतदार. वणी येथे नवरात्री उत्सवाच्या निमित्त वणी शहरात उत्सवाचे वातावरण पसरले आहे. येथे आयोजित राजे गरबा महोत्सवात नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आहे. निशुल्क प्रवेशामुळे गरबाप्रेमींमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह निर्माण झाला असून शहरातील प्रमुख आकर्षण बनले आहे. यावर्षी वणीत 3 ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गरबा उत्सव आयोजित करण्यात आले आहेत. मात्र राजे गरबा महोत्सव आपल्या विशिष्ट वैशिष्ट्यांमुळे सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. वसंत जिनिंग शेतकरी मंदिराच्या लॉनमध्ये आयोजित या उत्सवात दररोज विविध स्पर्धा, मनोरंजन कार्यक्रम आणि मोफत भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. राजे गरबा महोत्सवात दररोज नवीन नवीन सेलिब्रिटींची हजेरी लागणार आहे. 4 ऑक्टोबरला चला हवा येऊ द्या फेम मराठी कलाकार भारत गणेशपुरे, 9 ऑक्टोबरला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम शिवाली परब आणि 10 ऑक्टोबरला महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या सहभागामुळे उत्सवाला अधिकच गाजावाजा मिळणार आहे. गरबा स्पर्धकांसाठी राजे गरबात आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहे. प्रथम क्रमांकाच्या स्पर्धकाला इलेक्ट्रिक स्कूटर, वॉशिंग मशीन आणि सोन्याची नथ अशी आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. तसेच उत्कृष्ट कॉस्ट्युमसाठी दररोज पैठणी देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. राजे गरबा महोत्सवाचे आयोजक वसंत जिनिंगचे अध्यक्ष आशिष खुलसंगे आणि जनहित कल्याण संघटनेचे अध्यक्ष गौरीशंकर भाऊ खुराणा यांनी सांगितले की हा उत्सव सर्वसमावेशक असून कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाहीत. सर्व वणीकरांना या उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
राजे गरबा उत्सव 2024 वसंत जिनिंग के अध्यक्ष आशीष भाऊ कोरसंगे, एक दिन मुझे ऐसे फ़ोन आया कि वनी में पासेज जो बिक रहे हैं वो पैसे दे के बिक रहे हैं, तो जन सामान्य के लिए, लोगों के लिए अपन ने फ्री में ये गरबा रखना चाहिए। उसके बाद घनश्याम भाऊ पौड़े, ओम भाऊ ठाकुर, बंटी भाऊ ठाकुर, इन सबके साथ में हमने बैठ के चर्चा करके ये कार्यक्रम का नियोजन लगाया।
जो पैसे लेके ये प्रोग्राम गरबा अरेंज कर रहे, उनके जो गिफ्ट है उतने ही गिफ्ट हमने रखे वाले हैं और ये सभी के लिए खुले में फ्री में है, क्या इसका कोई पैसे लिए जाते नहीं है। और बहुत अच्छा लग रहा कि लोगों का क्राउड, लोगों का इसके प्रति अट्रैक्शन अच्छा है, लोग अच्छे से आ रहे हैं, गर्दी अच्छी हो रही है, लोग इसका फ़ायदा ले रहे हैं। तो इस बात की खुशी है हमारे को कि वनीवासियों के लिए कुछ तो अच्छा हो रहा है।
च्या शुभ पर्वावर वणीमध्ये राजे गरबाचं आयोजन केलेलं आहे. यावेळी या गरबाचे आयोजक वसंत जिनिंगचे अध्यक्ष सन्माननीय आशिषभाऊ खुरसंगे तसेच गौरीशंकरभाऊ खुराना यांनी एक चांगला हा उपक्रम वणीमध्ये यावेळेस आयोजित केलेला आहे आणि त्यांच्या उपक्रमाला भरभरून इथं प्रतिसाद मिळत आहे. आणि खास करून हा उपक्रम असा आहे की वणीमध्ये आज तीन गरबा आहे, त्याच्यामध्ये जे दोन याच्या अगोदर जे दोन गरबा सुरू आहे त्या गरबामध्ये पासेस सुरू आहे, पासेसमधून कमाईचं साधन एक प्रकारचं सुरू आहे. आणि हा गरबा त्यांचा ह्या आम्ही पाहून हा गरबा आम्ही फ्री ठेवलेला आहे, म्हणजे मोफत आहे, सर्व प्रकारचा मोफत आहे. इथं कोणत्याही प्रकारची इथं फी घेतल्या जात नाही. खेळाडू पार्टिसिपेशन जे मुलं असते त्यांच्याकडून सुद्धा फी नाही, कोणाकडून बघणाऱ्यांना सुद्धा फ्री आहे आणि खेळणाऱ्यांना सुद्धा फ्री आहे. आणि त्यातल्या त्यात एक असं आहे का बा जे इथं खेळते त्यांच्यासोबत जे कोणी सोबत राहते त्यांना आणि खेळणाऱ्यांना त्यांना जेवणाची एक व्यवस्था केलेली आहे, म्हणजे ते जेवणसुद्धा मोफत आहे. आणि त्याचप्रकारे आज इथे जे बक्षीस दिले आहे त्या गरबा जे गरबा आहे त्यांच्यापेक्षा चांगले चांगले बक्षीस इथे आम्ही ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रिक स्कूटी आहे, वॉशिंग मशीन आहे, 3 वॉशिंग मशीन आहे, सायकल आहे, TV आहे, मिक्सर आहे आणि रोज चांगल्या चांगल्या प्रकारचे बक्षिसं दिल्या जात आहे आणि या गरब्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यातल्या त्यात पुन्हा आम्ही एक कसं केलं आहे की बा इथं भारत गणेशपुरे, शिवाली परब आणि सोनाली कुलकर्णी यांनासुद्धा आम्ही इथं प्रचार केला, त्यासुद्धा आमच्या गरब्याला इथं शोभा वाढवणार आहे. आमच्या गरबामध्ये कुठेही कमी नाही आणि आमचा गरबा आम लोकांसाठी आहे, सर्वांसाठी आहे. म्हणजे आज इथं कोणीही येऊन गरबा खेळू शकते आणि कोणत्याही प्रकारची आम्ही फी घेतलेली नाही. त्याच्यामुळे आज हा उपक्रम हा आशिषभाऊ खुडसंगे आणि गौरीभाऊ खुराना यांनी एक वणीमध्ये चांगला एक उपक्रम राबवलेला आहे आणि या उपक्रमाची, ह्या गरब्याची आज विशेष चर्चा वणीमध्ये होऊन राहिलेली आहे आणि आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत आणि हा गरबा 9 दिवस एवढा चांगला चालेल का अजून गर्दी वाढणार आहे. धन्यवाद.